समाजाचं दैवत आणि पंढरीच्या पांडुरंगाचे निष्ठावंत अमृतपुत्र श्री संत गोरोबा काका यांच्या विचारांना आणि त्यांच्या व्यक्तित्वाला आणि कार्याला या ठिकाणी मी वंदन करतो. आजच्या या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, समाजामध्ये रचनात्मक अशा पद्धतीचं कार्य करू पाहणारा एक धडपडणारा नेता, कार्यकर्ता आमचे स्नेही सन्माननीय विजयराव देवडे, या कार्यक्रमाचं आयोजन करणारे सन्माननीय समाजामध्ये, कारण ब्रिटिशांनी ब्रिटिशांच्या बाबतीमध्ये आपण म्हणत असतो नेहमी, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. तसं नोकरीच्या निमित्तानं आमच्या नांदेड जिल्ह्यातून आले आणि इथं औरंगाबादकर बनले आणि नांदेडकरांची छाप औरंगाबादकरांवर पाडणारे आमचे मार्गदर्शक आचार्य केरोजी साहेब, त्याचबरोबर अतिशय सद्गुणी, सुसंस्कृत आणि धडपडणारा असा कार्यकर्ता सन्माननीय श्रीरामजी तेलंग या कार्यक्रमासाठी खूप चांगल्या पद्धतीनं आयोजन केलेलं आहे. या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष सन्माननीय पाशेवारजी, कारण मित्र कसं असते, चांगली माणसं ही समाजाची संपत्ती असते असं म्हणतात. मला असं वाटतं की नांदेड मधून आलेली बरीच टीम आणि औरंगाबादमध्ये कार्यरत असणारी टीम एक चांगुलपणाचा ध्यास घेऊन मित्र ही टीम चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे. आणि मला असं वाटलं की हा एखादा हा आजचा हा कार्यक्रम सुंदर असं नियोजन आयोजन करून एक देखणा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्या सर्व संभाजीनगरच्या टीमचं मी मनापासून अगदी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व औरंगाबादकर कार्यतत्पर असे पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी नांदेडहून आलेले आमचे सर्व स्वाभिमानीची टीम, सर्व पदाधिकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेला सर्व गुणीजन, विद्यार्थी आणि समाजभूषण मित्र हो, बंधू आणि भगिनी. बघा, सन्मान करणं, सत्कार करणं हा खऱ्या अर्थानं प्रेरणेचा आरंभ असतो. कुठल्याही वाटचालीमध्ये चांगलं काम केलेल्याचा, गुणवान विद्यार्थ्यांचा, समाजभूषण अशा व्यक्तित्वाचा सन्मान करणं आणि त्यांच्या अंतर्मनामध्ये एक नवी प्रेरणा निर्माण करणं हा खऱ्या अर्थानं त्या व्यक्तीला समाज कार्यासाठी आणि आपल्या वाटचालीसाठी दिशा देणं, त्यांना प्रेरणा देणं, त्यांना प्रोत्साहित करणं हा प्रत्येक कार्यक्रमाचा त्या ठिकाणी उद्देश असतो. या ठिकाणी आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणारी काही मंडळी असेल. आताच दोन कर्तबगार आणि कर्तृत्ववान व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान झाला, ज्यामध्ये श्रीरामजी तेलंग आहेत. मी जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून त्यांच्या कृतीकडे बघत असतो, ज्यांच्या कार्याकडे बघत असतो आणि एक कार्य तत्पर, माझ्या समाजासाठी मला पायरी बनता येईल का, मला काही करता येईल का, अशा पद्धतीचं व्यक्तित्व त्यांच्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांमध्ये दडलेलं आहे, असा हा कार्यकर्ता त्यांच्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वाला वंदन करण्याचा हा कार्यक्रम या निमित्तानं तुम्ही आयोजित केला. खूप खूप तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. अतिशय सुसंस्कृत आणि संयमी आणि मार्गदर्शक अशा पद्धतीचा दुसरा हिरा ज्या संभाजीनगरच्या मातीमध्ये कार्यरत आहे, असे सन्माननीय केलोजीराव आचार्य साहेब, ज्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटतं अरे किती शांत आणि संयमी, किती दिशादर्शक असं व्यक्तित्व आहे. आणि अशा माणसांचं कसं असते बघा, आपल्याच माणसांचा आपल्याच माणसांनी केलेला हा सन्मान हा लाख मोलाचा असतो. तसं अशा ह्या माणसांचा, अशा ह्या कर्तृत्वान कर्तृत्वाचा, कारण जग कर्तृत्वाला वंदन करत असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून अशा कार्याच्या, अशा कार्यकर्त्यांच्या किंवा अशा नेत्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपली ही तरुण मंडळी पुढे काम करत असते. म्हणून आजचा हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाला. मित्रांनो, कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा गुणी विद्यार्थ्याच्या पाठीवर कोणीतरी थाप मारली पाहिजे, कारण स्वकर्तृत्वानं ही पुढे आलेली मंडळी असते. कारण जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी ही मंडळी धडपडत असते आणि धडपड करत असताना, वाटचाल करत असताना अभ्यास करून यश मिळवून जी मुलं पुढे जाऊ इच्छितात, अशा मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप कुणीतरी वडीलधारी मंडळी म्हणून जेव्हा घरातून किंवा समाजातून मारत असते, पाठीवर थाप देत असते, मित्र, त्यांना पुढे जाण्याची एक प्रकारची प्रेरणा असते. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये वाटचाल करणारी ही मंडळी आहे.
कारण मुलं ही समाजाची जशी देशाची संपत्ती असते तशी मुलं ही आपल्या समाजाची संपत्ती आहे. आणि जेव्हा गुणी मुलं, गुणी माणसं समाजामध्ये जन्माला येतात, उभी राहतात, कारण समाजाची उंची कशी मोजायची? कारण समाजातल्या गुणी मुलांवर आणि गुणीजनांवर समाजाची उंची ही सिद्ध होत असते. कारण श्री म माटे नावाच्या एका विचारवंतानी असं सांगितलं होतं की समाज सुधारकांची उंची आपण कशी मोजायची, तर जोपर्यंत समाज एखाद्या समाज सुधारकाचं नामस्मरण करत असतो, त्याची पुण्यतिथी असेल, त्याची जयंती असेल किंवा त्याच्या विचाराचं पूजन असेल, जोपर्यंत समाज करत असतो तोपर्यंत मित्र त्या समाजामध्ये त्या व्यक्तित्वाची उंची, त्या व्यक्तित्वाचं समर स्मरण आणि त्या व्यक्तित्वाचं वय त्या ठिकाणी मोजल्या जात असतं. तसं आपल्या समाजाची उंची ही कशी मोजायची हे तुमच्यातल्या शोधक किंवा तुमच्यातले वेचून वेचून जे गुणी मुलं किंवा गुणीजन माणसं जेव्हा आपण वेचून काढत असतो, अशी खूप यादी जेव्हा होत असते तेव्हा ही समाजाची उंची त्या ठिकाणी वाढत असते. मित्र हो, आजचा कार्यक्रम हा विचारांची पूजा करणारा कार्यक्रम मला असा वाटतो, कारण विचार हे माणसाला नवजीवन देत असतात. आणि म्हणून मला मुलांना एवढंच सांगायचं आहे, गुणी विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे, मित्र हो, विचारांच्या सानिध्यामध्ये राहायला शिका, सदविचारांच्या जवळ राहायला शिका. आता ह्या विचार तुम्हाला कुठून मिळतो? तर पुस्तकाच्या माध्यमातून मिळतो. चांगले संस्कारशील पुस्तकं ज्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर असते, तर त्या घराचं, त्या घराची संस्कृती, त्या घराचा सुसंस्कृतपणा आपल्याला परिचयाला येत असतो. म्हणून माझी विनंती आहे, सर्व पालक म्हणून आपण या ठिकाणी बसतो. पालकांचं खऱ्या अर्थानं समाजाच्या उभारणीसाठी आणि राष्ट्राच्या प्रगतीसाठी पालकांचं अतिशय महत्वाचं योगदान त्या ठिकाणी राहत असतं, निभावल्या जात असतं. म्हणून मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, परिस्थिती वाईट आहे मित्र, एक शिक्षक म्हणून सांगतो, आज सातवी पासूनची मुलं आज बिघडल्या चालली.
याला कुठेतरी आपण कारणीभूत आहोत. आपलं दुर्लक्ष आपल्या विद्यार्थ्यांवर, आपल्या पाल्यांवर होत आहे की काय? परवाच तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी त्या मुलानं, नववीच्या विद्यार्थ्यानं आपल्या मम्मीला वीस रुपये मागितले. उदगीर मधली घटना आहे. आणि वीस रुपये मिळाले नाही म्हणून त्या मुलानं आपल्या मित्रांकडून मित्रांकरवी त्या आईची हत्या करून. ही अतिशय दुर्दैवी घटना आज आपल्या समाजामध्ये घडत आहे. ही शोकांतिका कुठेतरी आपण नोंद घेतली पाहिजे. माता पालकांना माझी विनंती आहे, माझं लेकरू कुठं जातं, कुणाच्या सानिध्यामध्ये राहतं, त्याचे मित्र कसे आहेत, त्याचा आहार कसा आहे, विहार कसा आहे, याच्यावर बारीक अंकुश आपल्या विद्यार्थ्यांवर असणं हे अत्यंत आपलं कर्तव्य आहे. आज दुर्दैवानं खरं तर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये काय हवं? विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पुस्तकरूपी शास्त्र हवं असं विचारवंत सांगतात. परंतु मित्र, आज दुर्दैवानं विद्यार्थ्यांच्या हातामध्ये शस्त्र दिसायला लागले आणि ही समाजाची शोकांतिका आहे. कुंभार समाज हा कष्टावर श्रद्धा ठेवून जगणारा समाज आहे. कष्ट ही आपली पूजा आहे, कष्ट हे आपलं भांडवल आहे आणि याच कष्टाच्या माध्यमातून आपल्या लेकरांच्या जडणघडणीसाठी आपण विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु दुर्दैवानं आपली लेकरं वाम मार्गाला, चुकीच्या मार्गाला जाणार तर नाहीत ना, याकडे कटाक्षानं आपला अंकुश त्या ठिकाणी असायला हवा, अशी एक नम्र सूचना मी या निमित्तानं आपल्याला करू इच्छितो. साने गुरुजी एका ठिकाणी म्हणतात की तुमच्या मुलांच्या ओठावर काय आहे त्याच्यावरून मी तुमच्या देशाचं आणि तुमच्या समाजाचं भविष्य ओळखतो. जर तुमच्या मुलांच्या ओठावर जर एखादं राष्ट्रभक्तीपर गीत असेल, राम महाराज पांगरीकरांनी सांगितल्याप्रमाणे एखादी संतांचं वचन असेल, एखादी संस्कृत मधलं सुभाषित तुमच्या लेकरांच्या ओठावर असेल, तर तो समाज किंवा तो देश पुढे जायला वेळ लागणार. आणि जर तुमच्या लेकराच्या ओठावर झिंगाट सारख्या चित्रपटातलं गाणं असेल, आपल्या लेकरांचं, कुटुंबाचं आणि आपल्या समाजाचं दुर्दैव त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा ह्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये महापुरुषांचं वाचन, महापुरुषांचं विचार विनिमय किंवा महापुरुषांच्या संस्कारशील पुस्तकांचं चिंतन या निमित्तानं आपण करावं, विद्यार्थ्यांनी करावं, अशी या ठिकाणी माझी कळकळीची विनंती आहे. मित्र, मला एक विद्यार्थ्यांना विशेष करून सांगायचं आहे, पंधरा मिनिटच मी घेणार आहे.
बाबा आमटे फार मोठे समाज सुधारक होऊन गेले आणि बाबा आमटे यांनी एका ठिकाणी सांगितलंय, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये एखादी तरी घटना येते, चांगली घटना, क्षण आयुष्यामध्ये डोकावतो, फक्त त्याला पकडायला शिका, त्याला कॅच करायला शिका. ज्याला ते कॅच करायला जमतं तो मित्र यशस्वी जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी अनेक उदाहरणं या ठिकाणी मी देऊ इच्छितो, कारण सध्या एक व्हॉट्सअपवर फार चांगला विषय गाजतो आहे मित्र. नंदुरबार या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर राजेंद्र भारूड. यांच्या बाबतीत यांच्या जीवनातला एक प्रसंग मी तुमच्या समोर मांडू इच्छितो. मित्रो, बालवयात अगदी आईच्या गर्भामध्ये वाढ होत असताना ज्या राजेंद्र भारूडचे वडील स्वर्गवासी झाले, आईनं मोठ्या कष्टानं त्या मुलाचं संगोपन केले. आदिवासी भिल्ल समाजातला हा मुलगा, ज्याच्याकडे जमीन नाही, व्यवसाय नाही, कुठलंच उदरनिर्वाहाचं साधन नाही, फक्त बाबा आमटेच्या विचारांचं आपण अनुकरण करणार आहोत. आणि आई, आईचा मुख्य व्यवसाय हा दारू बनवणं, मोहाची दारू बनवणं आणि ती विक्री करून आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या लेकराचं शिक्षण करणं, संगोपन करणं हा मोठा प्रश्न तिच्या समोर. आणि ती करत असताना मोठ्या कष्टानं एके दिवशी राजेंद्र भारूड नावाचं ते बालमन लेकरू आईला रडत सांगितलं. आईला बालकांच्या भावना रडण्यातून समजतात. ते सांगितलं की मला दूध हवंय, परंतु माझ्या या दारू प्यायला येणाऱ्या आणि त्याच्यातून दोन पैसे मिळवणाऱ्या त्या मातेला वाटलं की ह्या लोकांना डिस्टर्ब होईल, म्हणून माझं लेकरू रडणं लेकरात थांबलं पाहिजे. त्यावेळेला मित्र हो, त्या मातेनं आपल्या लेकराला एक दारूचा थेंब ती आपल्या बुट्टी म्हणतात ना तशा पद्धतीनं पाजलं, लेकरू शांत झालं. असं खूप दिवस केलं, खूप दिवस केलं. आणि मित्र हो, एके दिवशी मुलाची परीक्षा जवळ आली, मुलगा दहावीला गेला राजेंद्र, आणि त्याला एका व्यसनी माणसाने सांगितलं, बाळा माझ्यासाठी चकना खरमुरे घे आणि हे दोन रुपये घे. तेव्हा निमूटपणानं, कारण लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, निमूटपणानं त्या मुलानं सांगितलं, मी आणणार नाही, मला अभ्यास करायचा आहे, माझी परीक्षा आहे. तेव्हा त्या व्यक्तीनं सांगितलं, अरे तू काय कलेक्टर होणार आहेस का अभ्यास करून? मित्र, ही गोष्ट त्या बाल मनाला लागली आणि त्यानं तिथं ठरवलं, हो मी कलेक्टर होणार आहे. मनाला निर्धार केला.
कारण त्या व्यक्तीचे बोल त्या विद्यार्थ्यांनी तो क्षण आला जीवनामध्ये आणि तो क्षण त्यांनी कॅच केला. आणि तेव्हापासून मित्र मोठ्या कष्टानं परिश्रमानं अभ्यासाला लागला आणि जीवनामध्ये ध्येय ठरवलं की होणार तर होणार, मी कलेक्टरच होणार. पुढं दहावी झाली, चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाला. बारावी झाली, त्या आदिवासी लेकराला बारावीमध्ये नव्वद टक्केच्या आसपास मार्क्स मिळाले. तेव्हा नीट नव्हते मित्र. बारावीवर त्याचं ऍडमिशन झालं एमबीबीएस ला आणि एमबीबीएस मध्ये प्रवेश मिळाला. परंतु मित्र त्याचं डोकं एक चांगला डॉक्टर व्हावा याच्यामध्ये निश्चितच नव्हतं, मला कलेक्टर व्हायचं. बालमनावर संस्कार झाले. त्या मुला मुलानं मनाशी ध्येय पक्क केलं, प्रयत्नाची पराकाष्ठा केली, जिद्द नावाचं मूल्य अंगीकारलं आणि अशा पद्धतीनं मित्र तो वाटचाल करत गेला, वाटचाल करत गेला आणि एके दिवशी तो I A S भारतामध्ये छत्तीसाव्या क्रमांकानं तो I A S पदवी उत्तीर्ण झाला. मित्र तात्पर्य असा, बोध असा आहे की विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये असे असंख्य क्षण डोकावतात, ज्याला ते पकडायला जमतं तो त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार मित्र. आणि ही क्रांती शिक्षणातल्या संस्कारामध्ये आहे, ही क्रांती शिक्षणातल्या ज्ञानामध्ये आहे, ही क्रांती विचारांमध्ये आहे. म्हणून विचार हे माणसाला नवजीवन देत असतात आणि विचाराच्या सानिध्यामध्ये मुलांनी राहिलं पाहिजे. लक्षात घ्या, आज तुम्हाला प्रेरणा देणारा कार्यक्रम आहे, तुमच्यामध्ये संधी निर्माण करू पाहणारा हा कार्यक्रम आहे. कारण शिक्षण हे बहुजनांची ताकद आहे. आपल्या कुंभार समाजाला ना कोणी आपला खासदार आहे, ना कोणी आपला बापदादा कोणत्या राजकारणामध्ये आहे, ना कोणता कारखानदार आहे, ना कोणत्या बँकेचा चेअरमन आहे. फक्त आणि फक्त कुंभार समाजामध्ये आहे काय? शिक्षण. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या जीवनामध्ये सर्वांगीण प्रगती करण्याचं माध्यम जर कोणतं असेल तर ते म्हणजे शिक्षण आहे. म्हणून मित्र, शिक्षण अतिशय पूजा करा, विचारांची पूजा करायला शिका. पालकांना माझी नम्रतेची विनंती आहे की शिक्षणावर प्रेम करा. कुठं व्हॉट्सअपचं किंवा कशाचं रिचार्ज नका मारू, एखादी राहू द्या. दोन दिवस व्हॉट्सअपवर आपण किंवा इंटरनेट बघितलं तर नाही काही फार फरक पडणार नाही. परंतु मित्र, दोन रुपयाचं वर्तमानपत्र घरी घेऊन या. नव्वद रुपये जर आपण महिन्याला खर्च केले, एखादं राज्य लेवलचं वर्तमानपत्र आपल्या घरामध्ये पडलं, मला असं वाटतं की त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये बराच मोठा बदल होऊ शकतो. एवढी ताकद एका न्यूजपेपरमध्ये असते. कारण शिक्षणाचं महात्म्य मोठं विचित्र आहे मित्र.
कारण असं म्हणतात, शिक्षण थोडा पढा काम छोडा, थोडा पढा काम छोडा, और पढा गाव छोडा आणि बहुत पढा देश छोडा. एवढं सामर्थ्य मित्र शिक्षणामध्ये आहे. म्हणून शिक्षणाला जवळ करा. आणि विद्यार्थ्यांना माझी अतिशय नम्रपणे सूचना आहे, मित्र वाचायला शिका, अभिजात ग्रंथ वाचायला शिका, संस्कारशील पुस्तकं वाचायला शिका, त्यातच आपलं भलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी महात्मा गांधीजी असं म्हणतात की तुम्ही रोज दोन घास कमी खा, काही फार फरक पडणार नाही, परंतु दोन पानं जरूर वाचा. जीवनामध्ये आमूलाग्र अशा पद्धतीचा बदल त्या वाचनामध्ये दडलेला आहे मित्र. म्हणून माझी पालक, माता पालक आणि पिता पालक या दोघांनाही नम्रतेची सूचना आहे, कारण शिक्षणाला आपण डोक्यावर घेतलं पाहिजे. शिक्षणातच आपली खरी क्रांती दडलेली आहे. मूळ गाभा प्रगतीचा जर कुठं शोधायचा असेल तर तो शिक्षणामध्ये आहे. म्हणून या शिक्षणाचं सामर्थ्य आपण सगळ्यांनी ओळखावं आणि आपण सगळ्या आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण कसं देता येईल, चांगली पुस्तकं. आता सरांनी फार छान उदाहरण दिलं, राम पांगरेकर सरांनी, मला तोच विषय थोडासा पुढे न्यायचा आहे. नरेंद्र जाधव, प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र जाधव, फार मोठी व्यक्ती, गरीबातली गरीब व्यक्ती, आज देशाच्या पंतप्रधानाचा तो मार्गदर्शक होऊ होऊ शकतो. एवढा मोठा माणूस एका शिक्षणातून, एका गरिबीतून शिक्षणाचं द्वार त्यांनी खुलं करून घेतलं आणि तो फार मोठा माणूस झाला. मित्र, त्याचे वडील रेल्वेमध्ये शिपाई होते, विचारवंत आणि मुंबई विद्यापीठासारख्या एका मोठ्या विद्यापीठाचा कुलगुरू होता तो. आणि अतिशय गरीब माणसं शिक्षणानं कशी मोठी होतात. त्याच्या वडिलांनी, त्या शिपायांनी सांगितलं वडील आपल्या लेकरांना, पाच लेकरं होते आणि पाचही लेकरांना बोध दिला, बाळा काही हो पण टापचा हो. आपल्या ढोबळ भाषेमध्ये सांगितलं टापचा हो. टाप म्हणजे काय तर मेरिट, टॉप. आणि तोच विचार त्या नरेंद्र आणि त्याच्या भावंडांनी जोपासला आणि खरंच आपण टॉपचं शिक्षण, टॉपचं व्यक्तिमत्व आपण उजळून घेतलं पाहिजे, टॉपचं मेरिट आपण संवर्धित केलं पाहिजे. अशा प्रकारचा विचार मित्र त्या नरेंद्रनी बाल वयामध्ये स्वीकारला, अंगीकारला. आणि खरं सांगतो, मेरिटमध्ये सदैव येणारा विद्यार्थी आज देशाच्या विचारवंतापैकी एक आहे आणि देशाच्या प्राईम मिनिस्टरचा तो सल्लागार किंवा मार्गदर्शक होऊ शकतो. हे केवळ आणि केवळ मित्र शिक्षणाचं सामर्थ्य आहे.
म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, शिक्षणाच्या जवळ राहा. मोठा प्रश्न आहे व्यसनाधीनतेचा. मित्र, कुटुंब बर्बादाचं कारण जर जे काही असेल आहे, मला मान्य आहे, बऱ्याच जण म्हणतात आपण कष्टकरी समाज आहोत, कष्ट करून आमचं शरीर थकतं आणि त्याच्यावर उपाय म्हणून आपण व्यसनाधीनचा व्यसनाधीनतेकडे आपण वळावं का, अतिशय चिंतनाचा विषय आहे. म्हणून मित्र, माझी सर्वांना विनंती आहे, कुटुंब डिस्टर्ब करून घेऊ नका, कुटुंबाकडे लक्ष द्या. कुटुंबाची रचनात्मक बांधणी आपल्याला कशी करता येईल यासाठी पालक म्हणून आपण प्रत्येकाने नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि आपल्या कुटुंबाला पुढे कसं नेता येईल. कारण आज स्पर्धेचं युग आहे. आज आपल्या लेकरांना बांगरेकर सरांनी सांगितलं आताच की मुली मिळणं कठीण आहे, परंतु जिथं क्वालिटी असते, जिथं गुणवत्ता असते, तिथं सर्व काही सुखसोयी अगदी लोळत घेत असतात. म्हणून आपण आपल्याकडे दुसरं काही नाही, मी सांगितलं आपल्याकडे दुसरं कुठलंही भांडवल नाही, राजकारणातलं नाही, समाज समाजकारणातलं नाही किंवा आणखी कुठलंच नाही. आपल्याकडे आहे काय, फक्त कष्ट करणं आणि जिद्द अंगीकारून पुढे जाणं. म्हणून मुलांनी हाच एक दोष आपण त्या ठिकाणी स्वीकारला पाहिजे आणि आपलं कुटुंब आपण कसं पुढे जाता येईल, मेरिट कसं आपण शिक्षणामध्ये जपता येईल याचाच विचार आणि याचाच अंगीकार प्रत्येकाने करावा. आणि शेवटी मित्र, सामा समाज हितासाठी, कारण बघा महाराष्ट्रातले थोर तत्वज्ञ तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी एकदा असं सांगितलं होतं की आम्हा सगळ्यांना सांगितलं होतं, देवडे साहेब, बाबुळगावकर सर, सगळे आमचे पदाधिकारी यांना असं सांगितलं एका लेखनातून की ओंजळभर दाणे घ्या आणि ते समाजामध्ये किंवा शेतामध्ये शिंपडा, त्यातला एक जरी दाणा उगवला तर तुमच्या कार्याचं निश्चित फलित झालं. मित्रो, या ठिकाणचा एक जरी विद्यार्थी या देवडे साहेबांनी किंवा पाशेवारजींनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक जरी मुलगा खऱ्या अर्थानं चांगला विचार घेऊन, चांगला संदेश घेऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो घरी गेला आणि जीवनामध्ये खऱ्या अर्थानं उभं राहिला, मला असं वाटतं पाशेवारजी, आचार्य सर आणि गौतम साहेब, तुमच्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने फलित झालं. कारण एक दाणा उगवला अर्थात ज्योतिषी ज्योत जलाते चलो. अशा पद्धतीने मित्र या सगळ्या गोष्टी साध्य करण्याचं एकमेव जर आपल्याकडे काय भांडवल असेल, साधन असेल, तो म्हणजे विचाराचा आदान प्रदान, विचारांचं संगोपन करणं, विचारांची उन्नती करणं, अशा अनेक गोष्टीच्या माध्यमातून आपण इथे काही कार्यक्रम आम्ही उभं वर बसलो, तुम्ही ऐकावं आम्ही बोलावं अशातला उद्देश नाही मित्र. याच्यातून आपल्याला काहीतरी सांगोपांग चर्चा, विचार विनिमय करता यावा, कारण सभा हा विचारांचा संस्कार वर्ग असावा ही नेहमी आमची आग्रही आग्रही भूमिका असते. आणि म्हणून अशा पद्धतीनं मित्र, मला खूप अभिमान आहे, एका ग्रामीण भागातला मुलगा ज्यांच्या वडिलांचं शिक्षण बघितलं अतिशय अल्प आहे आणि औरंगाबाद सारख्या मराठवाड्याची राजधानी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या या संभाजीनगरमध्ये एक मुलगा माझं नाव उद्योग क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी यावं, मला उद्योग स्थापन करण्याची एक नवी प्रेरणा या निमित्तानं मिळावी आणि एक उद्योग स्थापन करतो महेश देगावकर सारखा विद्यार्थी आणि आपलं नाव तरुणासमोर एक नंदादीपासारखं त्यांना आपलं नाव कोरतो ठेवतो, मित्र अभिमानासारखी गोष्ट आहे. म्हणून अशा युवकांचा एक प्रेरणा मला असं वाटतं पाशेवारजी याच्या नंतर अशा विद्यार्थ्यांचं एक प्रातिनिधिक स्वरूपाचं मनोगत आपण ठेवायला हवं, कारण अशा कर्तबगार विद्यार्थ्यांच्या धडपड करू पाहणाऱ्या तरुणांचं मनोगत जर आपण आयोजित केलं तर मला असं वाटतं की नवी प्रेरणा इतर तरुण मुलांना मिळेल. शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे गोत्रम साहेब, अशा लोकांची वाटचाल समाजातल्या तरुण पिढी समोर आली पाहिजे. म्हणून मला असं वाटतं मित्र हो, अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित करून तर्कतीर्थांचा विचार जसा आहे त्यातून एक दाना जरी अशा माध्यमातून उगवला, मला असं वाटतं की आपल्या समाजाची प्रगती त्याच्यामध्ये दडलेली आहे. म्हणून मला बोलायचं खूप होतं पण वेळ अल्प आहे, चौदा मिनिट संपले, शेवटच्या एका मिनिटामध्ये मी सांगतो. अशा पद्धतीनं एका एका शहरात नव्हे किंबहुना सर्वत्र असे कार्यक्रम घेऊन तरुणांना आणि नवविचारी लोकांना अशा माध्यमातून आपण दिशा देणं एक अत्यंत महत्वाचं एक पाऊल आहे. मला असं वाटतं यासाठी सगळ्यांनी अतिशय मेहनत घेऊन परिश्रम घेऊन एक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. आणि प्रमुख वक्ते फार मिरवून घेतलं कालपासून, प्रमुख वक्ते वगैरे आम्ही काही नाही, एक शिक्षक पोट भरण्यासाठी शिक्षकी पेशेतली आम्ही नोकरी केली आयुष्यभर बत्तीस पस्तीस वर्ष, आणि त्या माध्यमातून ज्ञानाची सेवा आम्हाला करता आली, विद्यार्थ्यांशी हितगुज करता आलं, सुसंवाद साधता आला. मित्र, समाजामध्ये संवाद हा अतिशय आवश्यक आहे. पालकांना आणखी एक गोष्ट मी सांगतो, माता पालक विशेष करून काळजी घ्या. पालक म्हणून माता पालक असतील, पिता पालक असतील, आपण सकाळी लवकर आपल्या आपल्या कामाच्या निमित्तानं घराबाहेर पडतो. आपला विद्यार्थी, आपला पाल्य, आपला मुलगा काय करतो काय नाही, तेवढी वेळ आपल्याकडे नसते. कारण आपण मी सांगितलं कष्टावर आधारित आपलं जीवन आहे. एकच विनंती आहे माझी, संध्याकाळचं जेवण एकत्र घ्या आपल्या मुलांसहित, परिवारासहित. कारण संध्याकाळच्या जेवणाच्या माध्यमातून मुलाशी, घरच्यांशी, एकमेकांशी संवाद आणि सुसंवाद वाढतो आणि विचारांचं आदान प्रदान होतं. आपल्या मुलांकडून काही गोष्टी शेअर केल्या जातात, आपल्याकडून काही गोष्टी शेअर केल्या जातात. त्यातून मित्र हो कुटुंबाची जडणघडण आणि कुटुंबाचं चांगलं संगोपन होण्यासाठी अतिशय महत्वाचा घटक असतो. आपण कुठं फार पैसे खर्चून जाण्याची गरज नाही. खरं विद्यार्थ्यांच्या विकासाचं व्यासपीठ हे कुटुंब असतं.
म्हणून कुटुंबामध्ये संवाद आणि सुसंवाद ठेवणं हे अत्यंत गरजेचं असतं. म्हणून माझी विनंती आहे तुम्हा पालकांना, संध्याकाळचं जेवण कुटुंबासमवेत एकत्र घ्या आणि त्याच्यातून संवाद वाढवा. एवढीच या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतो. आणि एक वक्ता म्हणून मी काय तुमच्या समोर चांगले विचार देऊ शकलो का नाही, मी पात्र ठरलो का नाही माहिती नाही, परंतु काही विचार तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. मला संधी दिली, मला इथं बोलवलं, मला ऐकून घेतलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचा अत्यंत ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु. धन्यवाद.